अकोलेकाठीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं आणि संपूर्ण अकोलेकाठी ग्रामस्थ आणि पालकांच्या वतीनं सुद्धा Sarathi Youth Foundation सामाजिक संस्थेचं मी पहिल्यांदा आभार मानतो. तुम्ही एक चांगला उपक्रम आमच्या शाळेमध्ये येऊन इथं केला आहे. कारण आता लहान मुलांना आता एवढे उत्तरं दिलेत त्यांनी, ती काही चुकीची नाहीत जी दिलेत त्यांनी ती. याच्यातून एक चांगली पिढी घडवण्याचं काम तुमच्या हातून घडतंय आणि मुलांना गणवेश वाटप सुद्धा केलेलं आहे. आता शासनाच्या उपक्रमानुसार प्रत्येकापर्यंत गणवेश पोचले नाहीत, पण आता मुलं आता दररोज, आता माझ्या मुलाला शाळेत पाठवायचं म्हणलं इथं दररोज एक 2-4 दिवसांनी प्रश्न विचारायचे की माझा गणवेश आला नाही, कधी येणार आहे, शिक्षकांना विचारा, म्हणजे असं चालू होतं. पण आज आता मुलांना पण सुद्धा चांगली गोष्ट झाली की त्यांना गणवेश मिळाला आणि पालकांना सुद्धा तुम्ही एक चांगला मार्गदर्शन करताय की व्यसनमुक्त शाळा, व्यसनमुक्त गाव हे झालं पाहिजे. आणि प्रत्येक गावची समस्या म्हणलं तर चालेल, कारण आता जिथं शाळा आहे त्याच्या आजूबाजूला दुकान आहे, तिथं तंबाखूजन्य पदार्थ विक्री होते. पण त्याच्यावरती आता फक्त शाळेनं किंवा एखाद्या सामाजिक संस्थेनं ठरवून होत नाही, तर त्याच्यासाठी गावचा पुढाकार असला पाहिजे. आपल्या गावातल्या नागरिकांनी, सर्व ग्रामपंचायत, तुझ्या नागरिकांनी प्रयत्न केले तर ही गोष्ट 100% होऊ शकते. आणि एक नागरिक म्हणून आणि एक पालक म्हणून सुद्धा आपल्या संस्थेमार्फत चालू असलेल्या उपक्रमामध्ये आणि मुलांना जे मिळणारे संस्कार आहेत त्याच्यासाठी आमच्या वतीनं सुद्धा जेवढं काही आम्हाला मदत करता येईल तेवढी मदत करण्याची मी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांचं परत एकदा मी धन्यवाद देतो.